हे आपल्याला सर्वांना माहीत आहे की प्रतिवर्षाप्रमाणे कल्याण डोंबिवली रनर्स ग्रुप आणि डोंबिवलीतील सर्व नागरिकांच्या वतीने फ्रेंडशिप रन ही मॅरेथॉन स्पर्धाचं आयोजन केलं जातं. सर्व तरुणांना एक त्यांच्यामध्ये जनजागृती निर्माण व्हावी, त्यांनी स्वतःच्या प्रकृतीकडे जास्तीत जास्त हेल्थ कॉन्शियस व्हावं राहावं यासाठी सर्वांनी रोज सकाळी चालणं असेल किंवा त्याचबरोबर रनिंगच्या माध्यमातून प्रॅक्टिस करून आपली शारीरिक क्षमता या वाढवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणं हे अत्यंत गरजेचं आहे. व्यसनापासून दूर राहिले पाहिजेत असे वेगवेगळे संदेश या फ्रेंडशिप रन या माध्यमातून कल्याण डोंबिवली रनर्स ग्रुप आहे. हे सर्व वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये डॉक्टर्स, इंजिनियर्स अशी पूर्ण मोठा ग्रुप हा डोंबिवलीमध्ये गेली वर्षानुवर्ष या सर्व विषयामध्ये लक्ष घालतो आणि या सर्वांनी मिळून ही स्पर्धा ही प्रतिवर्षाप्रमाणे केलेली आहे. त्यामुळे एक वेगळा आनंद आणि डोंबिवलीमध्ये एक बेंचमार्क ज्याला म्हणतात अशी ही स्पर्धा हे आयोजन असतं.
काय नाही, उत्तम वाटतंय. धावलं पाहिजे लोकांनी आणि मला असं वाटतं की हा एक उपक्रम लोकांना प्रोत्साहित करण्याकरता आहे, पण आजच नाही, वर्षातनं रोजच लोक जर का धावायला लागली तर एक छान रिदम मिळतो आयुष्याला, स्वास्थ्याला, आपल्या कामाला सुद्धा. So it's a nice thing to run in the mornings.
मुझे बहुत अच्छा लग रहा है कि मैं डोंबिवली का रन का पार्ट बनी. सबका जोश देख के मुझे बहुत एक्साइटमेंट हो रही है. सब एज ग्रुप के लोग इसमें पार्टिसिपेट कर रहे हैं तो और फिटनेस के लिए इतना काम कर रहे हैं, तो वो देख के मुझे बहुत मोटिवेशन हो रहा है कि सब जनों के अंदर फिटनेस आएगी और हमारा कंट्री स्ट्रांग बनेगी.